सर्व कार्यकर्त्यांची भावना असते की मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करावा, परंतु मराठवाड्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि तसं बऱ्यापैकी सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे, अतिवृष्टी झालेली आहे आणि शेतकऱ्यांच्या हाताला आलेलं पीक हे वाया गेलेलं आहे. आणि म्हणून आम्ही निर्णय असा केला की 1 ऑक्टोबरला वाढदिवस करायचा नाही, बॅनर, हार, तुरे, जाहिराती द्यायच्या नाहीत आणि मग त्याचा जो खर्च आहे तो जर आपल्याला शेतकऱ्यांना काही फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मदत करता आली तर तसा प्रयत्न करायचा. आणि म्हणून आता एक 40-50 गाड्या चाऱ्याच्या आमच्या सगळ्या मित्र परिवारांनी गोळा केलेल्या आहेत आणि त्या आता सोलापूर जिल्ह्यातील माढा आणि मोहोळ तालुक्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री माननीय जयाभाऊंच्या उपस्थितीमध्ये त्या गाड्या आम्ही तिकडं शेतकऱ्यांना पाठवणार आहोत आणि त्या कार्यक्रमासाठी मी आज पंढरपूरला आलोय. बघा, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याबद्दलची भूमिका अत्यंत स्पष्ट केलेली आहे की दुष्काळ पडल्याच्या नंतर जे आम्ही शेतकऱ्यांना मदत करतो तशाच पद्धतीची किंवा त्याच्यापेक्षा चांगली मदत आम्ही ह्या अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांना करणार आहोत. त्यामुळे नव्यानं मागणी करण्याची आवश्यकता नाही. अत्यंत
तो एकच वर्षासाठी GR काढला होता, तसा GR
हा काढतील ना. जे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांचं समाधान होईल अशा पद्धतीची मदत सरकारकडून मिळेल. अत्यंत शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये संवेदनशील असणारे नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. त्यामुळं कुणाला आंदोलन करण्याची आवश्यकता नाही, कुणाला नव्यानं मागणी करण्याची आवश्यकता नाही. सर्व शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान त्याची चांगली भरपाई करणारा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री नक्की घेतील. त्यामुळे शेतकऱ्यांनी याबाबत निश्चिंत राहावं.
जयंत पाटलांनी
बघा, मी आता हे सांगितलं की माननीय मुख्यमंत्री महोदय आणि आमचं सरकार हे शेतकऱ्यांच्या प्रती अत्यंत संवेदनशील आहे. त्यामुळे कुणी काय मागणी करावी तो ज्याचा त्याचा लोकशाहीमध्ये प्रश्न आहे, त्यांना तो अधिकार आहे. परंतु माननीय मुख्यमंत्री महोदय हे शेतकऱ्यांच्यासाठी चांगला निर्णय घेतील आणि तशा पद्धतीचं सुतोवाची त्यांनी केलेलं आहे. स्वतः ग्राउंडवरती जाऊन, फील्डवरती जाऊन त्यांनी या सगळ्या परिस्थितीची पाहणी केलेली आहे. त्यामुळे चांगला निर्णय शेतकऱ्यांच्या बाबत नक्की होईल. हा, शेतकऱ्यांच्या काही सूचना असतील, जनावर खरेदीच्या बाबतीमध्ये जी सरकारकडून मदत मिळते किंवा अन्य काही सूचना असतील तर नक्की त्यांनी आमच्याकडे द्याव्यात, तिथल्या तिथल्या लोकप्रतिनिधींच्याकडे द्याव्यात. त्यांच्या सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे पाठवून त्यामध्ये जे काही बदल करण्याची आवश्यकता आहे ते आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटून आम्ही करू. मी उद्या सोमवारी, उद्या सोमवार आहे ना, परवा दिवशी, परवा सोमवारी आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटणार आहोत.